मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मेंढीपालन दाखवलं, याचा अर्थ असा कुणी घेऊ नका की मी शेळीपालन बंद केलं म्हणून, तर असं काय नाही. पहा पुढे ऐका.
अन्न वस्त्र निवारा, अन्न वस्त्र निवारा, समस्या तळागाळाची, समस्या तळागाळाची, शेळी मेंढी पालन करा, गरज आहे काळाची. शेळी मेंढी पालन करा, गरज आहे काळाची.
ही पहा, फक्त 16 महिन्याची पाट आहे. दाताला कशी आहे ती बघा, दुशी. एक वर्ष झाल्याशिवाय आम्ही कुठलीही पाट जी आहे ती कधीही तिला बोकड दाखवत नाही आहे. आता गाभण आहे ही 4 महिन्याची. आता सध्या तिचं पोट किती दिसतंय त्यावरून पहिल्या येतालाच ती किती पिल्लं देणार हे ठरतं, लक्षात ठेवा. तिची कासाची ठेवण बघा, पाठीमागच्या बाजूचं दोन पायातलं अंतर पहा आणि कुठल्याही प्रकारचा तिला आजार असा नाही आहे. वजन जर पाहिलं तिचं, लक्षात ठेवा, तर 52 किलो वजन आहे सध्या. पहिला पाट आहे, फक्त 16 महिन्याची पाट आहे. म्हणजे मेंढी पालनामध्येच फायदा आहे असं समजू नका. आपण काय करतो, एक ना धड भाराभर चिंध्या. ध्यानात आलं का तुमच्या? मर्यादित कोणती गोष्ट जर केली तर तिचा फायदाच होतो, लक्षात ठेवा. माझ्याकड असे फक्त नवीन एकसारखे तुम्हाला सगळे दिसतील, सगळे एकसारखेच दिसतील. अगदी हिला काढावं आणि तिला दडवावं अशा पद्धतीची. आणि पांढरा मालही माझ्याकडं आहे, परंतु बोरचा माझ्याकडं काळा बोकड असल्यामुळं ह्याची जी पिल्लं मिळतात, आता पिल्लू तुम्हाला बघायला मिळेल पुढे आलं व्हिडिओमध्ये तर सांगतो मी त्या वेळेला. परंतु ही 16 महिन्याच्या पाटीचा म्हणजे सख्या बहिणीसारख्या, म्हणजे तुम्हाला वाटणार बी नाही एकाच आईची पिल्लं आहेत असा तुमचा समज होणार. कारण तांबडी तांबडी किंवा अशी काळी बांडी किंवा अशी शेऱ्या कलरची, लक्षात येतं आहे तुमच्या. आता शेऱ्या कलरचा काल बोकड तर तुम्ही बघितला. मग हे आम्ही काय केलं होतं म्हणजे क्रॉस ब्रिडिंग, हिच्यामध्ये जवळजवळ 6 कॅरेक्टर आहेत. आता ही पहा, ही तुम्हाला बुंडी दिसते. पिल्लू हे बरं का, ती बोरचंच आहे, 2 महिन्याचं पिल्लू आहे फक्त. वजन त्याचं जवळजवळ 24 ते 25 किलो वजन असेल. आणि ही शेळी पहा काय, ही आई आहे त्याची, तिच्याबरोबरच्या असणारी 2 जे बोकड आहेत, 3 दिली होती तिनं गेल्या वेळेला, ती दोन्ही बोकडं आम्ही बेण्यासाठी देऊन टाकलेत. आणि हा जो बोकड ठेवलेला आहे तो अनेक जीनचं एकत्रीकरण आहे, त्याच्यामुळं तो पाठीमागं आता जो काल तुम्ही पाहिला बोर बोकड माझ्याकडचा काळा, ही जे गुण बघा, ही बुंडी दिसते तुम्हाला, म्हणजे ही दमास्कस हा जीन जो आहे तो दमास्कस जीन आम्ही जपून ठेवलेला आहे. उस्मानाबादीला क्रॉस करून हा जीन काढला होता. मी बिटल का नको म्हणतोय तर ती हे ही पहिला रोज पाठ आहे, ध्यानात आलं का? म्हणजे पहिल्यांदा वेलेली ही आणि आता दुसऱ्यांदा गाभण आहे, परंतु तिनं गाभण दुसऱ्यांदा राहायला कमीत कमी 6 महिने घेतले आणि तिचं दूध कायमस्वरूपी काढूनसुद्धा काय अवस्था आहे बघा तिच्या कासाची, खालीवर झालीत म्हणजे एक स्तन. म्हणून मी बिटल बिटल करू नका म्हणतो, बिटलमुळं तर मन विटल तुमचं. ओके.